हा, आ जाओ, आ जाओ, आ जाओ.
चालू आहे, चालू आहे.
नाही, या, या. नाही, नाही, येऊ दे.
भावाच्या बाजूला राहिलं तर
भावाला दुःख व्हायला
चालू चालू करून मोबाईल.
मोबाईल.
कॅमेरा लावा.
सर्व पुरोगामी विचारांच्या महामानवांना त्रिवार वंदन. राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष, आमची ऊर्जा माननीय विजयजी सूर्यवंशी सर, राष्ट्रीय कार्याध्यक्ष बाळासाहेब आडांगळे सर, राष्ट्रीय सचिव प्रवीण परमार सर, राष्ट्रीय महासचिव विनोद पवार सर, माझे सहकारी राज्याचे अध्यक्ष विष्णू कंकाळ सर, आजच्या या कार्यक्रमाला राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाच्या कार्यक्रमास आवर्जून उपस्थित असणारे प्रेस व संपादक सेवा संघाचे अनेक वेळा नांदेड जिल्हा अध्यक्षपद भूषवलेले व सध्याचे अस्तित्वात असलेले जिल्हा अध्यक्ष माझे दादा, माझे मित्र, माझा पाठीराखा संजय कुमारजी गायकवाड, भरतासारखी राजगादी पादुका ठेवून न चालवता लक्ष्मणासारखी साथ देणारे माझे सहकारी मारुती शिकारे, मराठवाड्याचे नूतन कार्याध्यक्ष झालेले आहेत ते पण. कुरुक्षेत्राचं वर्णन जसं एक संजय सांगतो तसाच माझा सहकारी मित्र संजय राक्षसे आमच्या पत्रकार संघाचे आंखो देखा हाल सगळ्यांच्या समोर आणत असतात. विशिष्ट अशा शैलीत संभाषण कौशल्य संपादित केलेले आहेत. माझे मित्र गणेश दाडे सर, नूतन जिल्हा अध्यक्ष विनायकजी कामटेकर, माझे सहकारी मित्र व माझे भाऊ एकाच महिन्याला लहान असणारे प्रकाशदादा कोले, आदरणीय राठोड सर, चव्हाण सर, ज्याही वेळेस मी हाक दिली त्यावेळेस माझ्यासाठी धावून येणारे माझे लहाने बंधू संधू महाराज, किनवट येथून कार्यक्रमास उपस्थित झालेले आदिवासी विकास समितीचे जिल्हा अध्यक्ष प्रणयजी गोवे आणि माझ्या पत्रकार बांधवांनो, पत्रकार संघटना चालवत असताना अनेक अडचणी येतात, अडचणीचा सामना करावा लागतो, वेळ प्रसंगी गुन्हे दाखल होतात, तो सुद्धा सामर्थ्य आपल्या अंगी ठेवावा लागतो. आपल्या भावावर होणारे गुन्हे ते कसे मिटतील किंवा मिटत नसले तर ते आपण कसे अंगावर घ्यावे ही जबाबदारी ही जिल्हा अध्यक्षाची असते. आणि त्याच पद्धतीने आमचे नूतन झालेले जिल्हा अध्यक्ष विनायकजी कामठेकर हिरिरीने कार्याला लागतील हीच त्यांच्याकडून आशा बाळगतो. पत्रकार संघ चालवत असताना कसा कसा सामना करावा लागतो त्याचा दांडगा अनुभव आमचे बंधू संजय कुमारजी गायकवाड साहेब यांना आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये अनेक पत्रकार संघटना आहेत, नव्हे तर महाराष्ट्रात अनेक पत्रकार संघटना आहेत. नांदेड जिल्ह्यात सुद्धा प्रत्येक संघटनेच्या शाखा अस्तित्वात आहेत, पण त्या सर्व संघटनेला सोबत घेऊन चालणारे पत्रकार संघ म्हणजे नांदेड जिल्ह्यामध्ये राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघ व प्रेस संपादक सेवा संघ हे दोन्ही संघ आहेत. त्याचा आज तुम्हाला प्रत्यक्षात पाहायला मिळत असेल. ह्या प्रसंगी पनवेल ह्या ठिकाणी आवर्जून मी सांगतो विजय सूर्यवंशी सरांबद्दल, पनवेल या ठिकाणी केवळ 3 ते 4 माणसे घेऊन जो रोपटं लावण्यात आलेलं होतं त्या रोपट्याचं आज अख्ख्या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर अख्ख्या देशामध्ये रूपांतर झालेलं आहे. कालच 2 दिवसापूर्वी मुंबई येथे भव्य दिव्य समारंभ झाला. त्या समारंभामध्ये महाराष्ट्र राज्याची कार्याध्यक्षपदाची जबाबदारी वरिष्ठांनी जो विश्वासाने माझ्यावर टाकली, त्यांच्या विश्वासाला कशाही पद्धतीचा तडा न जाऊ देता मी अहोरात्र पत्रकार संघासाठी काम करण्याची आपल्या सर्वांस ग्वाही देतो. मित्र हो, पत्रकारिता ही पूर्वीच्या सारखी पत्रकारिता राहिलेली नाही. पत्रकारावर अनेक अन्याय अत्याचार होत आहेत, वेळ प्रसंगी त्यांच्यावर मारधाड पण होत आहे. अशा प्रसंगी आवर्जून तुम्ही पण धावून जात जा आणि तशी वेळ जर तुमच्यावर कधी आली, कोणी जर खोटे गुन्हे दाखल करत असतील, तुम्हाला अरेरावीची भाषा बोलत असतील, काही करत असतील तर मला आवाज द्या, अर्ध्या रात्री तुमच्यासाठी धावून येण्यासाठी मी तयार आहे. आज परिस्थिती अशी आहे, देशातच नव्हे तर अख्ख्या जगाला युद्धाची नाही तर बुद्धाची गरज आहे, हे अगोदर लक्षात ठेवा. छत्रपती शिवाजी महाराजांनी, महाराणा प्रतापांनी खूप लढे दिले, लढले. त्यावेळेस लढाईचा काळ होता. महाराणा प्रताप आपल्या कमरेला 2 तलवारी लटकून रणांगणामध्ये लढण्यासाठी निघत होते आणि लढाई काबीज करत होते. परंतु आता त्याच तलवारीचा तुम्ही वापर डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेल्या कलमेला त्या तलवारीची धार देऊन तुम्ही पत्रकारिता करा, हीच या प्रसंगी तुमच्याकडून अपेक्षा ठेवतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.